आणि शिंगट्यांचंच कालवण बनवायचंय. इतके मोठ्याले काही शिंगटे जास्त करून भेटत नाही बघा. आता मासे टाकून घेते ना.
शिजल्यावर मासे टाक.
तर चला परत एकदा येऊन पोहोचलोय नदीवरती आणि कालच्याला सुद्धा मग जाळे लावल्यात बरेचसे. तर बघू आता त्याला कसे काय मासे सापडल्यात. तर संग रोयदास सुद्धा आलाय आणि त्या तिकडं टूप फुगवतंय आणि शालो पिंकी. तर सगळं मग आलंय, आम्ही चौघ जण आलोय. आणि आजच्याला रविवार आहे त्याच्यामुळं आज जरा जास्तच मग कालच्याला जाळे लावल्यात बरेच आणि तरी सुद्धा आहे ना अजून सुद्धा आणल्यात. दिवसा सुद्धा बा-, बाकीचे जाळे लावून बघणार आहे आणि बघू कसे काय मासे सापडतात त्याला. बोरीचं झाड सुद्धा होतं तिकडं ना, बघा आणल्यात.
हा.
तर मग गावरान बोर असतात ना ते सगळ्यात भारी लागतात चवीला, तर मस्त असतात ते. आणि नदीच्या छायाने पण आणल्यात.
छायाने पण
ते रोयदासची टूप झालीच फुगून आणि माझे तर अगोदर जे कालच्याला तशीच ठेवून गेलेलो, कारण तर जाळं सुद्धा लावलेलं ना रात पाळायला, त्याच्यामुळं ठेवलेली इथं जवळच नदीवरतीच. तर आता आम्ही इथनंच उतरणार आहे पाण्यामध्ये आणि या दोघे जणी जाते वरतनं चालत. तिकडं आहे ना थांबायला सुद्धा मस्त जागा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल किती जबरदस्त जागा आहे, तिथं सावली सुद्धा आहे ना मस्त. तर तिथं स्वयंपाक सुद्धा बनवतील आणि आम्हाला सुद्धा सोपं होईल तिथूनच, तिथंच जाळे लावायच्यात तिथं जाऊन आणि तिथंच बाहेर निघता येईन आणि जेवता सुद्धा येईन, कारण तर मासे सुद्धा कालवणाला देता येतील. बघू मस्त जे काय मासे आपल्याला सापडतील ना जे चांगले, जास्त करून आहे ना बिना काट्याचे, त्याच्याच आपण रेसिपी बनवू मस्तपैकी. देऊ आपण ह्यांच्या बाहेर काढून मग ते बनवते ना. कपडे चेंज करून घेतलेत मी आणि बघा अशी तयारी केली, गांजा अडकून घेतलाय. आणि आता एक जे जाळ आहे ना ते काढायचंय, त्याला बघू कंचे मासे लागले असेल तुम्हाला सुद्धा दाखवतोच. त्याला ते मेन आहे ना इथून जवळूनच लावलंय आणि ते बारकं जाळ आहे, त्याला बारकेच मासे लागले असतील, पण वांबी सुद्धा भेटू शकतात त्याला असं वाटतंय, कारण तर त्या साईडला वांबी असतात. बघू आता लावलंय तर खरं वांबी भेटतात का नाही ते दाखवतोच तुम्हाला. आणि जाळे सुद्धा भरपूर आहेत, ती सुद्धा अजून तिकडं लावायच्यात. आता हे जाळे आहे ना हे मी काढत जातोय आणि रॉयदसे जाळे बाकीचे घेऊन येईन तिकडं आणि ते त्या साईडला जाऊन लावायच्यात खालच्या बाजूला, कारण तर तिकडं मोठे मासे भेटायचा जास्त चान्स वाटतोय त्या साईडला खालच्या बाजूला. तर इथनं जवळूनच जाळं लावलंय, पण इथं बांधलंय शेवट इथं आहे आणि इथनं खाले तिकडं लांबपर्यंत. बघू आता इथं तोंडावर तुम्हाला दाखवतो मासे कंचे सापडले ते. पहिलीच तर चालत आहे.
बघा इथं जवळ दोन तीन मासे लागल्यात. तर जास्त काही दाखवायला जमायचं नाही, कारण तर हाय बारीक जाळं आणि त्याला असले मासे ना बरेचसे लागले असणार आहे. तर दाखवतोच तुम्हाला नंतरच. आता मासा चालू झाला. तर आता याच्यामध्ये पाणी देतोय, कारण तर मासे पकडायला ना उशीर लागणार आहे.
होय. काय पाणी.
पाण्यालाच मग अवघड आहे, ठीक आहे, पाणी काढायलाच.
हा. भात घातला इथं.
इतकेच मासे भेटलेत. मग रात पाळीला एक जाळ लावलेलं ना त्याला भेटल्यात बघ हे. आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट वेगवेगळे मासे आहेत आणि शिंगटे आहेत मेन म्हणजे, आणि शिंगट्यांचंच कालवण बनवायचंय. काढू काय
हा.
शिंगटे काही जास्त भेटत नाही, आजच्याला भेटल्यात तर त्याचीच आपण रेसिपी बनवू मस्त, कारण तर शिंगटेच बिना काट्याचे आहेत आणि दुसरे काय काटे आलेत मासे, तर आपण तेच बनवू. जितके होते ना तितके सगळे शिंगटे काढलेत आणि सगळे आता दाखवतोच तिथं बाहेर जातोय मी. बस ना बाहेर तर निघून आलोय आणि बाकीचे मग जाळे लावलेत आता, आणि जी निम्मी रातपाळी लावलेली ना ती झाल्यात आता काढून, आणि शिंगटे एकदम मोठे मोठे साईजचे भेटलेत, तर त्याचंच आजच्याला कालवण बनवायचंय. बघू आता चौघांना सुद्धा बास होणार आहे. बघा एकदम मोठ्या मोठ्या साईजचे, इतके मोठ्याले काही शिंगटे जास्त करून भेटत नाही बघा. सगळे किती आहेत सांग बरं पिंके?
अर्धा किलो असन.
अर्धा किलो असन, पण सगळे किती आहेत ते सांग.
सात आहे.
सात.
मोठे मोठे आहे सात.
हा एकदम मोठे मोठे ना ना बघा जिवंतच शिंगटे बघा, कलर कसा जबरदस्त दिसतोय त्यांचा. साफ करायच्यात ना आता.
हा.
साफ करायला एवढा टाइम पण नाही लागत त्याला, त्यात एवढी झाला.
झालं का लगेचच बघा. फक्त ते खालच्या साईडचा का काटा आणि ते काढायचं आहे ना,
हा यो इथला काटा आहे तोच काढायचा.
नाही ते सगळं घाण पण निघते ना त्याच्या संग.
हा हे असं काढायला लागते. झालं.
झालं ना, दोन तर झाल्यात लगेचच.
हम्म.
बाकीचे जाळे तर लावून ठेवल्यात. आता बघू त्याला किती मासे भेटतात आपल्याला. इथनंच लावल्यात, इथं आरपार लावल्यात एवढ्या जागेमध्ये बरेचसे लावल्यात. बघू आता थोड्या वेळाने काढायच्यात ते पण जाळे, पण मासे किती भेटतात काही सांगता येत नाही. आणि आता त्या साईडला पिंकी मासे सुद्धा साफ करून घेते. तर बघू शकताय मस्त शिंगटे सुद्धा साफ करून झाल्यात. आता सगळे शिंगटे आहेत, अजिबातच दुसरा एकही मासा नाही. आजच्याला शिंगट्याची रेसिपी होणार आहे जे एकदम मस्त लोकेशनवरती. बघा इथं शेजारीच पाणी आहे. आणि मागच्या वेळेस सुद्धा आपण बिर्याणी बनवलेले डायरेक्ट एवढ्या जागेमध्ये. तर पिंकी आता कांदा सुद्धा कापून घेते. बघा हे असे कांदे उभे कापून चिरते ना, उभे चिरते ना.
हा उभेच चिरणार.
तर बघू शकताय पिंकीने तेल टाकून घेतलंय. आता
टाकू ना, टाकू.
याच्यामध्ये काय काय टाकून घेतलं आता?
लसूण, कांदा आणि मिरच्या,
बघा ह्याच्यामध्ये काय काय टाकून घेतलंय, हळद आणि चिकन मसाला.
हळद, चिकन मसाला.
तर चिकन मसाला सुद्धा टाकते ना त्याच्यामध्ये माशाच्या कालवणामध्ये.
हा
एक असतोय त्याच्यामध्ये माशाच्या कालवणामध्ये चिकन मसाला सुद्धा असतोय आणि माशाचा सुद्धा मसाला आहे ना.
हा आणि मॅगी मसाला पण टाक त्याच्यात.
हा मग काय माशांचं ना वशाट कालवण होतंय जास्त करून, तर त्याच्यामध्ये ना दोन तीन असे मसाले वेगवेगळे घातले ना तर मग चांगली चव येते त्याला नाही का.
हा हे बघ यो मासे.
ह्यो मासाच माशाचा मसाला आहे ना,
हा
फिश मसाला. तर भरपूर मसाले आहेत ना वेगवेगळे, दोन तीन.
हा
मग आता ह्याच्यात तर झाले दोन तीन आणि अजून सुद्धा दोन आहेत ना.
हा यो घरकुल मसाला आहे यो,
कांदा मसाला, घरकुल मसाला.
यो कांदा मसाला.
आणि नदीवरती आलो ना तर बारीक बारीकच पाकिट आणतोय मसाल्याची, कारण तर ते सोपं पडतात आपल्याला नदीवरती.
झाले ना आता टाकून
अजून आहे ना मिरची पावडर लास्ट.
मिरची पावडर. बघा इथं छाया सुद्धा झोपली, तिकडं बारकी सुद्धा झोपली मांडीवरती.
मासे टाकू.
आता झालं नाही, शिजलंय ना मस्त.
हा शिजलंय मासे टाक.
आता मासे टाकून घेते ना, टाक बरं. बघा एकदम मस्त शिंगट्यांचा आजच्याला कालवण असणार आहे. शिंगट्यांची रेसिपी तर मजाच येणार आहे. पहिल्यांदाच आम्ही बनवतोय शिंगट्यांची रेसिपी, खास करून तर नदीवरती. तर आता पाणी ओतून घेते ना याच्यामध्ये.
हा
कालवण तर लागणारच आहे आपल्याला, सुकही करून काही जमायचं नाही, कारण तर आपल्याला भरपूर माणसं आहे आपल्याकडं.
बस आता. हा
हम्म बघा इतकं कालवण बनवलंय. वाटलंच तर अजून थोडं पाणी वत, कारण तर ना पुरायला पण पाहेन. बस.
बस ना.
हम्म एकदम भारी मासे आहेत हे, याला काय अजिबातच काटे नसतात, तर बारखानले पोरे सुद्धा खाऊ शकतात हे मासे. तर आता जाळे सुद्धा काढायला जायला लागणार आहे, कारण तर जाळे काढून येतोय तोपर्यंत कालवण सुद्धा होईन आणि मग लगेचच जेवता सुद्धा येईन.
तू खा. कोथिंबीर थोडीशी टाक. हे आता परत पाण्यात गेले. कालवण झालंय आता, चुलीवरून उतरलंय. सगळं उरकलंय आमचं. भात आणि कालवण केलं इथं. आता खायला तिकडं जाणार आहे, गाड्या ठेवल्या तिकडं. आणि लय वजा आहे ना, ते घेऊन जाणार आहे ते पाण्यातूनच.
तर चला उरकलंय सगळं, आता बाहेर सुद्धा आलोय आम्ही पाण्यातनं. बघा सगळी जाळी इथं, जाळ्याचा पसारा दिसतच असेल. तिकडे टुपांची सुद्धा हवा सोडली आता, आणि मासे सुद्धा भेटलात, पण जितके पाहेन तितके नाही भेटले मासे. इतकी जाळे लावलेली ना, भरपूर जाळे लावलेली, तरीसुद्धा मग मासे जरा कमी सापडलेत आजच्याला. पण आपण बनवलंय शिंगट्यांचं कालवण, शिंगट्याची रेसिपी, मजा येणार आहे आता खायला. तर इतकं सकाळपासून आता जेवलोच नाही अजिबातच आणि आता वाजल्या जवळजवळ पावणे चार. तर आता इतक्यातच जेवायला बसायचं आहे आणि शिंगट्यांचं कालवणसुद्धा तिकडं तर वाढायला सुरुवात करते ना तू, तर पिंकीसुद्धा तिकडं सुरुवात करते वाढायला. आता चौघं जण आहे आम्ही आणि छाया आणि बारकीने ते खाल्लंय. हे छाया तू जेवली का? तर दोघे जणी तर जेवल्यात आणि आम्ही चौघं अजून बाकी आहे जेवायचं. चला आता इथंच जेवायला बसणार आहे आम्ही. आता अशा जागेमध्ये इथं शेजारीच पाणी, नदी, इंद्रायणी बघा किती भारी दिसतंय. आणि इथं आहे ना सगळी झाडं आहेत, सावली आहे इथं एवढ्या जागेमध्ये. तर आता तुम्हाला शिंगट्यांचं कालवण सुद्धा दाखवतोच. बघा एकच नंबर बघा, सगळे सात आहेत ना शिंगटे. मग आता सात आहे म्हणल्यावर पाच सहा जण म्हणल्यावर शिंगट्या तरी एक एकच येणार आहे पिंके. तर बघा हे असं आले ताट माझं वाढून. आता रोहिदास तिथं बसतोय, जसं जागा भेटन ना बसायला तसेच आता बसायचंय. पिंके तू
मी इथंच बसणार आहे.
दोघे जणी तुम्ही इथंच बसा एवढ्या जागेमध्येच. बघा एकदम मस्त लोकेशनवरती शिंगट्याचं कालवण वाढून सुद्धा आले ताट. फक्त आता बसायला इथंच बसायला लागणार आहे. जागा जसा भेटन तसा, प्रत्येक ठिकाणी काही जागा भेटतच नाही, जसं जागा असतोय तसेच बसायला लागते. रोहिदास थोड्या वरच्या बाजूला बसलाय तिकडं आणि आम्ही आता तिघ जण इथं बसलोय एकदमच पाण्याच्या शेजारी. तर आता वाजलेत पावणे चार, आता उरकाय लागणार आहे पटक्याने. जास्त तर मासे नाही, जरी आता गेलो ना अर्धा एक तासाने, म्हणजे साडेचार वाजेपर्यंत जरी गेलो मार्केटला तरी खपणारच आहे, कारण तर आजच्याला रविवारचा दिवस आहे, गिऱ्हाईक तर भरपूर असणार आहे. ह्या दोघी जणींनी केली सुरुवात. आता तिकडं बारकी सुद्धा जेवते अजून. हे समंते समंता, हे मस्त लागते का पिंके?
हा मस्त लाग.
पहिल्यांदाच नदीवरती डायरेक्ट शिंगट्यांचं कालवण. तर मजा येते असे जेवायला, कारण तर इतकी मेहनत करावी लागते ना तिकडं जाळे बे जाळे वगैरे लावायला, आणि त्याच्यानंतर बाहेर निघाल्याच्या नंतर माशाचं कालवण, आणि ते पण एकदम भारी मासे शिंगटे. तर आता मी जेवण घेतोय, कारण तर उशीर पण नाही करायला लागणार, आता उशीर तर झालंयच. तर ताट हातावरच घेऊन खातोय मी.
पहिलाच घास तर जबरदस्त लागला आणि मज्जाच येते खायला. असं काय काटे तर अजिबातच नसते शिंगट्याला, एकच काटा असतोय. जेवण तर झालंय, आता पिंकी भांडे सुद्धा धुवून घेते. निघायचंय आता इतक्यातच. तर सगळे जाळे वगैरे लावून झाल्यात, पिशव्या गाडीला लावल्यात दोन, याला दोन आणि त्याला दोन लावायच्यात. तर मासे काढायच्यात आता इतक्यातच. लय घाई सुद्धा आहे, आता उशीर होतंय आणि मार्केटला सुद्धा अजून जायचंय. त्याच्यामध्ये एकदम मोठे मोठे मासे आहेत, तुम्हाला दाखवतोच आता. तर बघू शकता एकदम कसं पाणी सुद्धा उडं. आणि पाटी आणि वजन काटा ते सगळं घरी आहे, ते घेऊन जायचं आता मार्केटला. अजून सुद्धा बराचसा उशीर लागणार आहे मार्केटला जायला, पण मासे तर खपणारच आहे, कारण तर रविवारचा दिवस आहे आजच्याला. तर चला घरी गेल्याच्या नंतर परत एकदा थोडं दाखवतोच तुम्हाला. तर चला घरी सुद्धा येऊन पोहोचलो आता इतक्यातच. आणि आता पाटीमध्ये मासे काढायच्यात, तर ते तुम्हाला दाखवतोच आता. इथं गांजो आणलंय आणि आई काढते आता मासे. बघ एकदम मोठे मोठे सुद्धा मासे आहेत. हे बघा, ह्यो कानूस आहे एकदमच. आणि मोठ्या साईजचे चिलापी तिकडे खवले. आणि शिंगट्या तर काही एकच एकच आहे आता राहिलेलं.
तरी पण.
आणि ह्याच्यामध्ये चांगले मासे आहेत वेगवेगळे. तर बघा मोठे मोठे मासे सुद्धा आहेत. कानूस आहे तो. आणि इथं एक आहे, इथं एक, ह्यो एक. बघा ह्यो सगळ्यात मोठा मासा असणार आहे. बघा आता कसे दिसायला लागले मासे. आणि हे बघा, हे सुद्धा लाल परणी म्हणते त्याला. आणि ह्यो कवडस आहे, हे कवडस आहेत ह्यो ह्यो आणि ते लाल परणी. आणि ह्यो कोळशी आहे इथं. बघा कोळशी सुद्धा मोठे आहे. आणि सगळ्यात मोठे कानुशे आहेत.
तर मेहनत केली पण मासे सुद्धा तितके भेटलेत. बघा एक फुल पाटी भरून भेटलेत मासे इतके, आणि ते पण मेन महिना वेगवेगळे मासे भेटलेत. एकदम मोठे मोठे कानुशे आणि चिलपी सुद्धा आहे मोठ्या साईजची, आणि खवले सुद्धा आहे, बघू शकताय. सगळे मिक्स मासे सापडलेत. तर आता दोघी जणी आहे ना त्या रिक्षाला जाते ना, आणि आता आम्ही काही जात नाही मार्केटला, तर दोघी येतील आता खपून. तर चला आता जास्त काही दाखवायला जमायचं नाही. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.